हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने दिवे, जे दीप अमावस्येसाठी लागतात ते. त्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यात एक गुळाचा खडा टाकलेला आहे. गूळ फक्त मेल्ट होईस तोपर्यंतच आपण गॅस ऑन ठेवणार आहोत. गूळ पूर्ण मेल्ट झाल्यानंतर आपण त्याचा पिठाचा गोळा बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण गूळ मेल्ट झालेला पाहिजे. त्यासाठी 2 कप आपण घेतलेलं आहे इथे गव्हाचं पीठ, त्या चवीनुसार मीठ, 1 चमचा भर तेल. ते हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. नंतर आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते हळूहळू त्यात मिक्स करत जायचं आहे. एकदम ओतायचं नाही, ते हळूहळू जसं जसं ॲब्झॉर्ब होईल त्याप्रमाणे त्यात टाकत जायचं आहे. गरम असल्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने ते मिक्स करत आहे. जसं जसं जास्त अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ते मिक्स करून घ्या. त्यानंतर मी हे सगळं हाताने व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पूर्ण एकजीव होईस तोपर्यंत, जसं आपण चपातीला किंवा पुरीला आपण पीठ मळतो अगदी तसं एकदम घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 10-15 मिनटं ते तसंच ठेवायचं आहे. 10-15 मिनटानंतर आपण पाहू शकता अशा प्रकारे दिवे बनवून घ्यायचे आहेत. नंतर कढईत पाणी ओतून त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. त्यावरती हे दिवे ठेवून आपण ते 5 ते 10 मिनटं उकडण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी दिवे ठेवलेले आहेत. पूर्ण दिवे ठेवून झाल्यानंतर झाकण ठेवून वाफवून घ्यावेत. पाहू शकता तुम्ही वाफवून घेतलेले दिवे म्हणजे उकडून घेतलेले दिवे असे दिसत आहेत. त्यानंतर तुम्ही असे दीप अमावस्येसाठी अशा प्रकारे दिवे तयार करू शकता, ते पण एकदम छान.